उष्णतेच्या लाटेमुळे तापमानात वाढ. सध्या देशातील अनेक राज्यांमध्ये तापमानाचा पारा वाढत असून कडाक्याच्या उन्हामुळे आणि उकाड्यामुळे नागरिक हैराण झाले. राष्ट्रीय हवामान विभागाकडे मराठवाड्यात सर्वाधिक तापमानाची एक्केचाळीस ते त्रेचाळीस अंश तापमानाची नोंद झाली आहे. तसेच येणाऱ्या पाच दिवसांमध्ये परभणीत सुद्धा तापमानवाढ कायम राहण्याचे संकेत दिलेत. त्यामुळे नागरिकांनी अकराच्या नंतर व तीनच्या अगोदर घराच्या बाहेर जाणं टाळावे, तसेच सतत पाणी प्यावे, सोबत पाण्याची बॉटल ठेवणे व बाहेर फिरताना डोक्याला रुमाल व डोळ्याला गॉगल वापरावे आणि लहान मुलांना बाहेर घेऊन जाण्याचं टाळावे, असं मत SKS News शी बोलताना बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिजित चिद्रवार यांनी व्यक्त केलंय.
मी डॉक्टर अभिजित चिद्रवार, बालरोगतज्ञ आहे. मोरिया हॉस्पिटलमध्ये मागच्या पंधरा वर्षापासून काम करतो आहे. सध्या उष्णतेचा खरं खरंच मोठा कडाका सुरू आहे. त्रेचाळीस डिग्रीच्या वरती टेम्परेचर गेलेलं आहे आणि विभागाने सांगितलेलं पण हवामान विभागाने की हा पंचेचाळीस ते सत्तेचाळीस डिग्रीपर्यंतही जाऊ शकतो. पण त्रेचाळीस डिग्रीमध्येच आपण सर्व नागरिक इतके हैराण परेशान आहोत. लग्नाचाही मौसम चालू आहे, तर सर्व लहान बाळांना वगैरे घेऊन जे आपल्याला प्रवास करावा लागत आहे म्हणा किंवा लग्न दुपारच्या टाईमचे अटेंड करावे ला करावे लागत आहेत, तर त्यामुळे आम्हाला रोज उष्माघाताचे पेशंट बघायला मिळत आहेत, चक्कर येऊन पडलेले पेशंट. उष्माघात म्हणजे मुळात डिहायड्रेशन असतं. ज्यावेळेस कडक उन्हामध्ये मोठा माणूस किंवा लहान बाळ त्याला उन्हा उन्हाचा चटका बसतो आणि त्यामुळे कमी पाणी पिण्यात आल्यामुळे अंगातलं पाणी अचानक खूप कमी होऊन जातं आणि त्यामुळे ब्रेनला काही मिनटाकरता किंवा सेकंदाकरता रक्तपुरवठा होत नाही आणि रक्तपुरवठा न झाल्यामुळे अचानक खूप जास्त चक्कर येणे, भोवळ येणे, पडणे, साखरेचं प्रमाण कमी होणे, बी पी कमी होणे, हे सगळे प्रकार बघायला मिळत आहेत. तर रोज आमच्या हॉस्पिटल्समध्ये याच्या एमर्जन्सीज येत आहेत आणि त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे की हा महिना, मे महिना, प्रत्येकाने गरज नसताना बाहेर जाणं टाळावं. आपल्या हातात पाण्याची बॉटल घेऊनच फिरावं, स्वच्छ पाणी, पाणी भरपूर पाणी सतत प्यावं. त्यातल्या त्यात सकाळी अकरा ते दोन तीन वाजताचा जो उन्हाचा कडाका असतो, ज्यामध्ये सूर्य अगदी आपल्या डोक्यावर असतो आणि त्यावेळेस हे उष्माघाताचे प्रकार खूप जास्त प्रमाणात असतात, तर त्यावेळेस आपण घरच्या बाहेर जाणं टाळावं.